नमस्कार बालमित्र हो, आज आपण झाडे लावा झाडे जगवा यावरती निबंध पाहणार आहोत. झाडे ही खूप महत्त्वपूर्ण असतात. तासभर ऑक्सिजन विकत देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव म्हणतो आणि आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या झाडांना आपण तोडतो व त्यांचे आपण काहीच मूल्य ठेवत नाही. झाडे आपल्याला ऑक्सिजन, सावली, फळे, फुले इत्यादी देतात, पण आपण त्यांना काहीच देत नाहीत. ते आपल्याला कायम ऑक्सिजन देत राहतात. पण आपल्याला त्यांना एक बादली पाणी घालायला जीवावर येते. हे असेच चालू राहिले तर पृथ्वीवर एकही झाड नसेल तर आपणही नाही जगू शकणार. त्यासाठी जेवढे शक्य होईल तेवढी झाडे लावा. आता मनुष्य दिवसेंदिवस झाडे लावण्याच्या ऐवजी कापू लागला आहे. त्याला ते कापून काय मिळतं कळत नाही. आता जेवढा पाऊस आपण अनुभवतोय तो आपल्या पुढच्या पिढींना बघता सुद्धा येणार नाही. फक्त दोन ऋतू राहतील, हिवाळा आणि उन्हाळा. काही लोक आपलं पोट भरण्यासाठी झाडांची लाकडे तोडून विकतात. अजूनही वेळ गेली नाही. मनुष्य अजूनसुद्धा भरपूर झाडे लावू शकतो, पण त्यांना त्याचे महत्त्व माहीत असू नये म्हणून करत आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक तरी झाड लावलं पाहिजे. असं नाही की झाडे लावल्यावर आपण पर्यावरणाची रक्षा करू शकतो, तर त्याने आपलीच रक्षा होते. झाड वृक्ष हे नावच किती छान आहेत. हे ऐकूनच आपल्याला प्रसन्न वाटते. ही वृक्ष झाडे आपल्याला त्याच्या वनस्पती देतात, ज्याने औषध तयार होतात. तीच औषध आपण आजारी पडल्यावर आपल्याला उपयोगी पडतात. जर आत्ताच आपण झाडे लावणार नाही तर त्यावर घरटी होणार नाहीत, पक्षी येणार नाहीत आणि आपल्या पुढच्या पिढीला पक्ष्यांची फक्त चित्रे दिसतील, त्यांना पक्षी पाहायला मिळणार नाहीत. असं नाही की एकच झाड लावले पाहिजे. जेवढे आपल्याकडून शक्य आहेत निदान तेवढे तरी लावले पाहिजे. झाडे आपल्याला आपल्या प्राणांपेक्षा प्रिय असले पाहिजेत. काही जणांची स्वतःची बाग असते. त्यात वेगवेगळ्या प्रकारची झाडे पाहायला मिळतात. जेवढी झाडे तेवढीच हवा, ऑक्सिजन आपल्याला मिळेल. आपण नुसतंच म्हणतो वृक्ष आमचे मित्र व आपणच त्याला तोडतो. कसले मित्र आणि कसलं काय, आपण फक्त आपल्यापुरतं बघतो. झाडांची काळजी तर कधीच घेत नाही. असं नाही केलं पाहिजे. आपण म्हणतो ना वृक्ष आमचे मित्र, तयांना तोडू नका. कोणी सगळेजण झाडे तोडतात, मग आपण का मागे राहायचं, असं कधीही म्हणायचं नाही. आपला पाऊल पुढे टाकायचा व त्यांना वृक्षाचे महत्त्व सांगायचं.
वृक्षापेक्षा चांगले मित्र आपल्याला कधीच भेटू शकत नाही. भेटले तरी ते एवढे कृतज्ञ कधीच असू शकत नाहीत. आपले मित्र फक्त आपल्याला काहीतरी देतात, पण आपले मित्र म्हणजे झाड किंवा वृक्ष कुठलाच विचार न करता सगळ्यांना सगळं देतात. किती छान हिरवे आपले मित्र. शेवटी मी एवढेच म्हणू शकते की झाडे लावा, पर्यावरण वाचवा, माणसांना जगवा, पृथ्वीला जगवा. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.